करते क्या?
जो गाना सुने ना, चना जोर गरम बाबू मैं लाया मजेदार चना जोर गरम, हेमा मालिनी वाला.
कौन सा मेरे जेब में से निकल.
अरे भाई ऐसा कोई भी पैसा डाले, पैसा पैसा होता है ना, चाहे मैं दूं चाहे तू दे भाई, उसमें कौन सी बड़ी।
एकदम खूप भारी व्ह्यू आला आणि ह्या साईडला आपला सूरज भाऊ वगैरे आहे आणि ह्या साईडला आपले फॉरेनर काका आले दुबईवरनं. कोण लग रहा है तेरे को भाई?
ठीक है यार,
हम्म?
कितने का भाई? हाँ, दो सौ रुपये का।
सूरज क्या खाएगा बता भाई तू?
खाते हैं ना क्या
ह्या साईड. तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमच्या परत एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. तर आज आपण आलो आहे juhu beach ला आणि आपल्यासोबत असणार आहे आपला फॉरेनर सूरज भाऊ. सूरज भाऊ हाय कर. हा, तर आपण सूरजला घेऊन आलोय juhu beach ला. तर तुम्हाला मी ह्या साईडला दाखवतो. ह्या साईडला पूर्ण juhu beach आहे, आपण तुम्हाला फिरून सगळं दाखवणार आहे. आणि ह्या साईडला आम्ही बाईक वगैरे पार्किंग केले. ह्या साईडला पार्किंगची व्यवस्था नव्हती, आम्ही पैसे पे करून पार्किंग केले एक घंट्यासाठी. आता आपण जाणार आहोत juhu beach कडे आणि तुम्हाला मी सगळं काही दाखवतो इकडचं juhu beach कसं आहे, कसं सगळं बीचवरती काय काय असं सगळं काही दाखवेन.
एक घंटे का पचास रुपये।
आणि आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी दाखवतो. चाललो आम्ही बीचवरती.
हाँ साहिल, पार्किंग का पूरा पचास रुपये एक घंटे का, दो घंटे का अस्सी रुपये।
हां, तर पार्किंगला इकडे आहे, पार्किंगसाठी एक घंट्याचे पन्नास रुपये आहेत. तर आम्ही पन्नास रुपये पे करून आम्ही चाललोय. आणि ह्या साईडला समोरच तुम्हाला मी दाखवतो. ह्या साईडला तुम्हाला समोर बघायला भेटेल असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बसवण्यात आला आहे, स्टॅच्यू बसवण्यात आला आहे. तुम्हाला समोर बघायला भेटत असेल, खूप भारी वाटतोय. juhu beach चा हा रोड आहे, हा मेन रोडच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू बसवण्यात आला आहे. आता आपण चाललोय juhu beach कडे, तुम्हाला मी जातो घेऊन. आणि ह्या साईडला सगळं खाण्यासाठी वेगळे स्टॉल आहे. तुम्ही आलात ना समोरून तर पूर्ण असं हे आहे. आणि तुम्हाला जर काय नाश्ता वगैरे करायचा असेल, तुम्हाला काय खायचं असेल, त्या साईडला पूर्ण स्टॉल आहे सगळे. तर तुम्ही येऊन इकडे नाश्ता, चहा पाणी वगैरे, ज्यूस वगैरे पाहिजे असेल, तुम्ही सगळं काही इकडे भेटेल तुम्हाला. तो सूरज भाई, तू क्या खाएगा आज?
हाँ खाएंगे ना, अभी थोड़ा घूमते हैं फिर इसके बाद कुछ खाते
तेरे को तेरा क्या मन है, क्या खाएगा तू बता?
हैं। अरे अभी देखते हैं ना,
इधर तो सब दिख रहा है तेरे को, पानी पूरी है, सब है, पाव भाजी वगैरह सब है, तू क्या खाएगा बता?
देखते हैं ना अभी भाई, थोड़ा आगे तो चलते हैं भाई।
तो, तो बहुत दिन के बाद हम लोग आए. आम्ही खूप दिवसांनी आज फिरायला आलो, कारण की आम्ही गेल्या संडेला गेलो होतो कलसुबाईला आणि कलसुबाईला फिरून वगैरे आम्ही आलो होतो. आणि आज भरपूर दिवसांनी मी आणि सूरज आम्ही दोघं जण आज juhu beach ला आलोय. आम्ही खूप दिवस प्लॅन करत होतो की आपल्या जाऊया कुठेतरी फिरूया वगैरे, पण होत नव्हतं. आणि आज आम्ही आलो juhu beach ला. तुम्हाला मी juhu beach चा समोरचा नजारा दाखवतो कसा आहे. ह्या साईडला बघायला भेटत असेल तुम्हाला बोटिंग वगैरे, सगळ्या बोटी वगैरे लागल्यात आणि पब्लिक वगैरे खूप पब्लिक इकडे आले. ह्या साईडला मी तुम्हाला समोर दाखवतो. ह्या साईडला समोसाचं वगैरे स्टॉल आहे. ह्या साईडला आपण समोर जाऊया.
बघायला भेटत असेल तुम्हाला पब्लिक बघाल ना, खूप पब्लिक आहे इकडे. इकडे आपला डॉगेश भाई आराम करतोय, डॉगेश भाई आराम चाललाय मस्त. आणि इकडे मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे सगळं काही आहे आणि खूप सुंदर बीच आहे. तुम्ही लहान मुलांना वगैरे सगळे फॅमिली सोबत येऊ शकता, मस्त फिरू. सूरज भाऊ काय सांगशील तुला आज कसं वाटतंय बीच वरती येऊन?
फिरू शकतो.
आज आपण आपण खूप दिवसांनी आलोय juhu beach वरती, तर तुझा एक्सपिरियन्स काय सांगशील?
एकदम मस्त, बढ़िया भाई एकदम.
तेरा एक्सपिरियन्स बता, तू मराठी में बोलने का कोशिश कर अभी तेरे देखते.
अरे क्या मराठी मराठी मेरे को यार थोड़ी बहुत आती है, पूरी नहीं आती है ना.
हाँ, तो चल हिंदी में बता दे तेरा एक्सपीरियंस क्या है juhu beach का.
एकदम बढ़िया है अभी.
हाँ, हम लोग मेरे को लग रहा है शायद हम लोग सात आठ साल पहले आए थे juhu beach में हम लोग दोनों, लेकिन अभी इतने साल के बाद हम लोग आ रहे हैं.
हाँ सही है.
तो तेरा एक्सपीरियंस क्या मस्त लग रहा है ना?
हाँ बढ़िया.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
अभी मौसम थोड़ा और ढल, मतलब मौसम और ढलेगा तो अच्छा रहेगा वो और अच्छा.
अभी हाँ अभी सनसेट पॉइंट होएगा ना तो अच्छा लगेगा.
हाँ
और तर आम्ही आहे ना खूप दिवस आणि व- खूप वर्षांनी आलोय, कारण की आम्ही सात आठ वर्षापूर्वी मी आणि सूरज एकदा आलो होतो इकडे फिरण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मला वाटतं मी दादर झाला, वर्ली झाला, परत बांद्रा झाला, परत मरीन लाईन झाला, आम्ही त्या साईडला खूप फिरलो.
आता आलोय.
पण आता ह्या साईडला juhu बीचला जास्त आलो नव्हतो, खूप वर्षांनी इकडे आलोय. तर हा पूर्ण नजारा तुम्हाला बघायला भेटत असेल, सगळं पूर्ण पब्लिक माझ्या पाठी बघायला भेटत असेल. आणि हा पूर्ण नजारा पाठचा आहे.
इधर का दिखा भाई.
ह्या साईडला तुम्हाला मी समोर दाखवतो. ह्या साईडला आपला सूरज फॉरेनर भाऊ चाललाय बॅग वगैरे घेऊन. आपण जरा थोडं पाण्यात जाऊया आल्यासारखे. सूरज बाय,
हाँ
चलो बाय.
देखना.
आपल्यासोबत काय आपण फिरायचं प्लॅनिंग केला ना तर मित्र फिरणारे पाहिजेत. आपल्यासोबत सूरज भाऊ आहे, आपले जे मित्रमंडळ आहेत ना त्यांना बोलत ना आपल्याला फिरायला जायचं आहे, कोण मना करत नाही, लगेच आपल्यासोबत कोण ना कोणतरी तयार असतं येण्यासाठी. कारण मला एकट्याला जास्त फिरायला आवडत नाही, माझ्यासोबत कोण ना कोणतरी लागतं. आणि आपल्या सगळ्यात हमेशा आपला सूरज भाऊ असतो, त्यामुळे जरा खूप मजा येते फिरायला. कोण सोबत असलं ना मित्र वगैरे तर अजून खूप मजा येते फिरण्यासाठी. आज गुरुवार आहे आणि गुरुवारी आम्ही आलोय. अं, शनिवार रविवार तुम्ही आलात ना, शनिवार रविवार खूप गर्दी इकडे असते. आज गुरुवार असल्या कारणाने थोडी गर्दी कमी आहे, तरी पण पब्लिक पुढपर्यंत पब्लिक आहे आणि ह्या साईडला पण फुल एकदम पब्लिक आहे. तरी आज थोडं कमी आहे, पण पब्लिक इकडे खूप असतं आणि खूप भारी वाटतं असं इथं आल्यावरती. आता सनसेट होणार आहे आणि सनसेट पॉईंट आम्ही मी तुम्हाला दाखवेन का नाही माहिती नाही, कारण की आम्हाला अजून दोन तीन ठिकाणी जाणार आहोत आम्ही, त्यामुळे तुम्हाला मी संध्याकाळचा एक थोडासा नजारा दाखवेन फक्त. आम्ही जास्त वेळ थांबणार नाही आहोत. आणि ह्या साईडला तुम्हाला पाठी सगळं पब्लिक वगैरे बघायला भेटत असेल. बघाल ना संपूर्ण खूप मोठा बीच आहे. ह्या साईडला पण पूर्ण, ह्या साईडला पूर्ण फुल दाखवतो तुम्हाला मी. ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटत असेल.
<laughs> मजा आ रहा है साहिल.
सूरज बाय, सूरज सूरजचं तुम्हाला एक सांगतो, सूरजचं कसं आहे, सूरज आपला मुंबईमध्ये जास्त नव्हता. सूरज पहिला त्याच्या गावी होता, तिकडनं तो दिल्लीमध्ये होता आणि दिल्लीनंतर तो आता मुंबईला आलाय. अं, मुंबईत त्याचं येणं जाणं चालू असायचं, पण आता खूप वर्षांनी तो मुंबईमध्ये आता सेटल व्हायचं बघतोय. तर सूरज आपल्याकडे सगळीकडे, आपण कुठेही निघालो ना फिरण्यासाठी तर सूरज आपल्यासोबत असतो.
हाँ ये तो है भाई, मैं और साहिल जिधर भी जाते हैं साथ में ही जाते हैं.
तर <laughs> तो सूरज को मैं लेके जाता हूँ, किधर भी जाऊंगा ना तो सूरज को लेके जाता हूँ. त्यामुळं मला सूरजचं खूप हे असतं, कुठेही गेलो तर सूरज माझ्यासोबत असतो.
त्यामुळे मला फिरायला काही कंटाळा येत नाही सूरज मुलं. आणि ह्या साईडला हम लोग अभी नेक्स्ट प्लॅन किधर बनाएंगे सूरज भाई, तुम बताओ.
नेक्स्ट टाइम का इस बार लोनावला का प्लान बन रहा है यार, देखते हैं लोनावला चलेंगे.
आमचा अजून एक, आम्ही गेल्या संडेला गेलो, तुम्हाला बोललो की आम्ही गेल्या संडेला तुम्ही एक व्हिडिओ बघा.
और अगर कहीं सुन ना, अगर कहीं का प्लान नहीं बना तो फिर तेरे गांव का तो प्लान है ही, उधर तो जाना ही है, उधर का प्लान बनेगा फिर.
हां, तर आम्ही गेल्या टायमाला गेलो होतो ना, तर आम्ही गेलो होतो कलसुबाईला. कलसुबाईच्या नंतर आमचा एक ग्रुपने गेलो होतो. तुम्ही एक व्हिडिओ बघाल आमच्या चॅनलवरती आहे. आणि आत्ता आम्ही एक प्लॅन करणार होतो लोणावळ्याला जाण्यासाठी. तो एक प्लॅन आहे आणि तो एक प्लॅन होता होता आहे ना, सगळ्यांना मी आपल्या गावी घेऊन जाणार आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये पण आमचं एक प्लॅनिंग होणार आहे मस्त फिरण्यासाठी. तेव्हा पण मी तुम्हाला सगळं सगळं कोकण एक्सप्लोअर करणार आहे आणि सगळं काही दाखवणार आहे. तर सूरज भाऊला आपल्याला घेऊन जायचं आहे आपल्या गावी कोकणामध्ये. या साईडला पण पब्लिक वगैरे आहे खूप. एक संध्याकाळी पाच सहा वाजले ना की अजून मस्त सनसेट पॉईंट बघायला खूप मस्त वाटतो. तुम्ही इकडे आलात तर नक्की संध्याकाळी एक पाच सहाच्या दरम्यान या. तुम्हाला मी जास्त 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 दाखवण्याचा प्रयत्न करेन. ह्या साईडला पूर्ण juhu beach तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत असेल. हा पूर्ण पुढपर्यंत गेला आहे आणि ह्या साईडने तुम्हाला मी दाखवतो सगळं काही कव्हर करून आपल्या कॅमेऱ्यामध्ये की juhu beach केवढा खूप मोठा बीच आहे आणि तुम्हाला समोर पण बघायला भेटत असेल.
ये क्या है?
सूरज भाई अपना अभी नाश्ता कर रहे हैं.
यही तो है चना जोर गरम,
मैंने मतलब ये है क्या ये वाला?
यही तो चना जोर गरम मेरे भैया, चनवा को चपटा किया जाता है ना.
ये क्या रहता है?
अच्छा समझ रहा।
चने को चपटा करते क्या?
जो गाना सुने ना, चना जोर गरम बाबू मैं लाया मजेदार चना जोर गरम, हेमा मालिनी वाला.
कौन सा गाना बता बता जरा.
<laughs> बताइए भैया.
गाना वही है, चना जोर गरम बाबू मैं लाया मजेदार चना जोर गरम,
<laughs>
एक ये
क्रांति फिल्म का हेमा मालिनी वाला है ना.
हेमा भाई एकदम मस्त आदमी है.
भैया भी मस्त आदमी है नहीं साहिल, मस्त एकदम बढ़िया एक नंबर.
उन्होंने एक त्याने उन्होंने आपण त्यांनी एक आपलं एक गाणं ऐकून दाखवलं हेमा
<laughs>
प्यार से बोलते मोहब्बत का चखना.
मालिनीचं.
प्यार से क्या बोलते हैं भैया, क्या बोलते प्यार से क्या बोलते हैं?
प्यार से क्या बोलते हैं?
मोहम्मद का चखना.
मोहब्बत का चखना, मोहब्बत का चखना.
<laughs> चश्मा नहीं चखना बे पागल,
तू बोल रहा है प्यार से बोलेंगे तो मोहब्बत का
चखना.
चखना.
<laughs> चलिए भैया धन्यवाद.
सूरज भाई को लेके आए, भाई बहुत खर्चे करवा रहा है. अभी चनाचूर ले लिया, अभी ले रहा है कैंडी. पैसा मेरा मेरे मेरे जेब में से नहीं निकल,
और <laughs> कोई पैसा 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 होता है ना, चाहे मैं दूं चाहे तू दे भाई, उसमें कौन सी बड़ी बात
मेरे जेब से सौ रुपया लिया है और देने का नाटक कर रहा है.
है. <laughs> ए झूठ मत बोल कुछ भी, तेरा पैसा मैं क्यों दूंगा. हाँ भाई
बीच वरती आहे ना खायला वगैरे खूप काही मस्त मस्त आहे. आणि आम्हाला चनाचूर खाल्लं होतं आणि आता याने सूरज भाऊने आपल्या कॅन्डी घेतली.
अरे भाई किसको तू पल लेके ले तो लिया है.
कितने का लिया भाई?
बीस रुपए का दिया, सस्ता सा कुछ हो.
ये गजब का है रे. सूरज ये देख, कौन लग रहा है तेरे को भाई?
ठीक है यार,
हम्म?
कितने का भाई? हाँ दो सौ रुपये का. क्या काम करेगा? बॉल फेंक
दोनशेला भाई आहे. ह्या साईड तुम्हाला दाखवतो मी, हे बघा हेलिकॉप्टर.
भाई डेढ़ सौ क्यों बोल रहे हैं?
ह्या साईडला आहे ना एक हेलिकॉप्टरसाठी तिकडनं एक हे आहे, म्हणजे काय बोलतात त्याला, विमानतळ जसं असतं तसं आहे. आणि तिकडनं हेलिकॉप्टरमध्ये तुम्हाला जर राऊंड मारत असेल तर त्याचे काहीतरी चार्जेस असतात, ते भरून तुम्ही मारू शकता. आणि संध्याकाळचं तुम्हाला आता सनसेट पॉईंट थोडा बघायला भेटत असेल. आणि ह्या साईडला आपले फॉरेनर काका आले दुबईवरनं, ते पण सनसेटचा पॉईंट घेतात. फॉरेनर काका दुबईवरनं. सूरज, सनसेट पण काय व्ह्यू येतो इथनं, एक नंबर, वाव, खूप मस्त वाटतंय आता. तर आता आपण जवळजवळ एक तास आपण juhu beach वर फिरत होतो. आपल्यासोबत सूरज होता. सूरजचे आपण मस्त मस्त व्हिडिओ काढलेत. एक शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पण आपण मस्त खूप सारे काढले आहेत. तुम्हाला मी आपल्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ बघायला भेटतील. खूप सारे मस्त शॉर्ट्स व्हिडिओ काढलेत. त्यांना एडिट वगैरे करेन मी आज रात्री आणि आज रात्री त्याला पोस्ट करायचा प्रयत्न करेन किंवा उद्या सकाळी पोस्ट करायचा प्रयत्न करेन. पण खूप मस्त व्हिडिओ काढल्यात. आता आम्ही रिटर्न चाललो आहोत घरी आणि तुम्हाला माझ्यासमोर दाखवतो म्हणजे खाण्याचे स्टॉल आहेत ते कसे आहेत. ह्या साईडला बघायला भेटेल तुम्हाला पूर्ण फूड स्टॉल आहे काही. ह्या साईडला बघायला भेटेल तुम्हाला, मी दाखवतो पूर्ण पूर्ण पूर्ण.
आओ भैया आओ, गोलगप्पे खाओ, गोलगप्पे खाना
नाही नाही, थोडा बाद में करतो. ह्या साईडला तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण फूड फूड स्टॉल आहे. गोलगप्पे वगैरे सगळं, पाणीपुरी, रगडापुरी, काय खाल ते सगळं ह्या साईडला बघायला भेटत असेल. सूरज, क्या खाएगा बता भाई तू?
और खाने क्या पाव भाजी?
ह्या साईडला बघायला असेल तुम्हाला सगळं काय भेटायला भेटेल. तुम्ही जे नाही खाणार ना ते तुम्हाला सगळं इथे भेटून जाईल. खूप सारे ऑप्शन आहेत तुमच्याकडे, काय पाहिजे तुम्हाला ते खाऊ शकता. खूप भारी आहे. अभी आता आम्ही दोघं काहीतरी घेतो आणि खातो थोडं आणि निघणार आहोत तिकडने. तो हम लोग अभी इधर आए थे खाने के लिए, तो हमारे साथ हमारे भाई मिले. आपका नाम क्या?
बहुत अच्छे भाई हैं. और ऐसी अ, मुलाकात हो गया भाइयों से, मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ.
<laughs> आपको मिलको हम लोग को भी अच्छा लगा.
अच्छा.
हम लोग आए थे. तो चलो सूरज भाई, हम लोग अभी निकलते बाहर जाने के लिए. तू क्या खाएगा बता भाई, जो तू खाएगा तेरे को खिलाएंगे. चलो. ह्या साईडला तुम्हाला मी बाहेरचा नजारा दाखवतो. हा मेन रोड आहे आणि मेन रोडच्या बाजूला juhu beach आहे. ह्या साईडला juhu beach असणार आहे. आणि हे तुम्हाला बाहेरचं मी खाण्याचं स्टॉल वगैरे दाखवले. आता आपण जाणार आहोत आपल्या बाईक पार्किंग केली त्या दिशेने जाऊया आणि आपण आता रिटर्न परतीचा प्रवास आपला चालू करणार आहोत.
तो कितना मस्त है
आम्ही बरोबर टाईममध्ये फिरलो, एक दीड घंट्यामध्ये आम्ही रिटर्न आलो. आता आपण आपल्या व्हिडिओचा करणार आहोत एंड.
एकदम करेक्ट भाई, करेक्ट।
ये बुड्ढा मेरे बीच में बहुत बोलता है.
एक घंटे में रिटर्न आए हम लोग। कायदे को गाइस, एक घंटे में पूरा आए।
हे तिकीट आम्ही काढलं होतं पन्नास रुपयाचं. <laughs> तर आता आपण व्हिडिओचा करूया एंड. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. असेच तुम्ही आपल्या व्हिडिओ बघत राहा. आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.